लग्नाच्या सुरुवातीचे दिवस सुरळीत गेले, पण नंतर प्राजक्ताला गिरीशच्या वागण्यातला बालिशपणा असह्य वाटू लागला. आई, गिरीशला गांभीर्य म्हणजे काय याची साधी कल्पनाही नाही. तो अगदी बेजबाबदार आहे. कुठलीही वस्तू जागेवर ठेवायची नाही. कोणतंही काम वेळेवर करायचं नाही. काही बोललं की उडवाउडवीची उत्तरं द्यायची आणि वर खीखी करत सुटायचं. कितीही समजावलं तरी तो समजायला तयारच नाही. आम्ही दोघं एकमेकांसाठी निखळच आहोत. अगदी मिसमॅच. हे स्थळ तिला तिच्या मावशीने सुचवलं होतं. पण आज तिला याच मिसमॅच नात्यातून सुटका करून घ्यायची होती. म्हणून ती मावशीच्या घरी जाण्यासाठी निघाली. प्राजक्ता कोल्हापूरला जाणाऱ्या बसमध्ये चढली. आपल्या सीटच्या वर बॅग ठेवण्यासाठी ती जागा शोधू लागली. कोणाचं सामान आहे हे? ती जरा चिडून ओरडली. तेव्हा पाठीमागून एक प्रवासी पुढे आला. माझं आहे. तुमची सीट पाठीमागे आहे ना, मग तुमचं सामानही तिथेच ठेवा. प्राजक्ता संतापून म्हणाली. पाठीमागे जागा नव्हती म्हणून, त्या प्रवाशाने शांतपणे उत्तर दिलं. मग मी काय करू? ही माझी सीट आहे आणि या सीटच्या वरची जागा माझी आहे. प्राजक्ता चवताळली. तिने गिरीशचा सारा राग या अनोळखी व्यक्तीवर काढला. त्या व्यक्तीने मुकाट्याने त्याचं सामान घेतलं. प्राजक्ता मात्र बडबडत स्वतः सामान जागेवर ठेवू लागली. या जगात सगळ्यांनाच वाटतं की मी फुकटची आहे. ऑफिसमध्ये, घरामध्ये, आता या बसमध्येही जणू काही मला नुसतंच वाऱ्यावर सोडलेली आहे. सामान ठेवून ती डोळे बंद करून बसली. पण मन मात्र शांत होत नव्हतं. गेल्या काही दिवसात घडलेल्या घटना पुन्हा पुन्हा तिच्या मनात घोळत होत्या. गिरीशची बेजबाबदार वागणूक आणि त्याच्या निष्काळजीपणाच्या स्वभावामुळे प्राजक्ता प्रचंड अस्वस्थ झाली होती. दोघेही IT professional होते. पुण्यात वेगवेगळ्या कंपनीत काम करत होते. त्यांच्या लग्नासाठी सुनंदा मावशीने पुढाकार घेतला होता. तुझ्यासाठी मी गिरीशला पहिल्यांदा बघितलं आणि ठरवलं हा मुलगा तुझ्यासाठी योग्य आहे. एवढा देखणा, हसतमुख, साधा, सरळ आणि अगदी सहज वागणारा होता. त्याच्या निष्पाप हसण्यात काहीतरी वेगळंच होतं. लग्नाच्या सुरुवातीला सगळं व्यवस्थित चाललं होतं. पण जसजसे दिवस जात होते तसतसा त्याचा निष्काळजी स्वभाव प्राजक्ताला खटकू लागला. माणूस सुंदर असून उपयोग नाही, तो जबाबदार असायलाही हवा. प्राजक्ताच्या मनात विचार येत राहिले आणि म्हणूनच आज ती कोल्हापूरला मावशीच्या घरी जात होती. या नात्यातून सुटका मिळवण्यासाठी. पण तिला अजून माहीत नव्हतं की हा प्रवास तिच्या आयुष्याला एक वेगळंच वळण देणारा होता. ती आईकडे तक्रार करू लागली. आई, गिरीशला गांभीर्य म्हणजे काय याची साधी कल्पनाही नाही.
तो अगदी बेजबाबदार आहे. कुठलीही वस्तू जागेवर ठेवायची नाही. कोणतंही काम वेळेवर पूर्ण करत नाही. काही सांगितलं की उडवाउडवीची उत्तरं देऊन खीखी हसतो. कितीही समजावलं तरी समजत नाही. आई, आम्ही दोघं पूर्णपणे मिसमॅच आहोत. पण आईला मुलीच्या तक्रारी समजत नव्हत्या. तिच्यासाठी गिरीश एक आदर्श जावई होता. सुंदर, सुशिक्षित, चांगला कमवता आणि महत्त्वाचं म्हणजे तिच्या मुलीवर प्रेम करणारा. तो प्राजक्ताला समान हक्क देतो. ऑफिसमधून सरळ घरी येतो आणि सिगारेट, दारू सारख्या कुठल्याही वाईट सवयी त्याला नाहीत. याहून एका मुलीला आणखी काय हवं असतं? आईच्या मते प्राजक्ताला नशिबाने सोनं मिळालं होतं, पण तिला मात्र हेच सगळं पटत नव्हतं. प्राजक्ता अत्यंत अनुशासित, वेळेची पक्की आणि नियोजनबद्ध जगणारी मुलगी होती. जराशीही अव्यवस्था तिला अस्वस्थ करून टाकत असे. तर गिरीश अगदी तिच्या उलट होता. प्राजक्ता आयुष्याला अत्यंत गांभीर्याने घेत होती, तर गिरीशचं टेक it easy धोरण होतं. कितीही कठीण परिस्थिती असली तरी त्याच्या चेहऱ्यावर ते मूर्खासारखं हसू असायचं. गिरीशचं कामही तसंच होतं. त्याला सतत देशोदेशी फिरावं लागायचं, पण एकही अशी ट्रिप नव्हती जिथे तो काहीतरी विसरून आला नाही. हॉटेलच्या खोलीत वस्तू विसरणं, घरातून निवांत निघणं आणि मग शेवटच्या क्षणी धावपळ करत चेक इन करणं, हे त्याचं ठरलेलं होतं. जर दोघांना कुठे बाहेर जायचं असेल तर प्राजक्ता व्यवस्थित तयारी करून दरवाजात उभी राहायची आणि गिरीश मात्र शेवटच्या मिनिटापर्यंत काहीतरी तयारी करत बसायचा. गिरीशची आणि प्राजक्ताची भांडणं रोजच्या रोज व्हायची. पण त्यांच्यातला सर्वात मोठा वादाचा मुद्दा होता गिरीशचं घरात चप्पल न घालता फिरणं. अरे, चप्पल न घालता इथे तिथे फिरता आणि मग सरळ पलंगावर येऊन बसता, प्राजक्ता संतापून म्हणायची. ती म्हणायची, असं घर म्हणजे घर नाही, बकाल वस्ती झाली. सगळीकडे धूळ आणि मग ते पलंगावर गिरीशचं हसत बसणं आणि त्याचं गोड बोलणं ऐकण्याच्या ऐवजी तिचा दिवस रागाने संपायचा. गिरीशच्या US फ्लाईटला फक्त 3 दिवस बाकी होते. तो कपाटात काहीतरी शोधत होता. काय शोधताय? प्राजक्ताने विचारलं. काही नाही, असंच, तो टाळाटाळ करत म्हणाला. पण तासाभरानंतर तिला कळलं, गिरीशचा पासपोर्ट सापडत नव्हता. हे देवा, तुम्ही एवढे बेजबाबदार कसे असू शकता? ती संतापली. प्रत्येक वेळी प्राजक्ता त्याची तयारी करून द्यायची, पण यावेळी तिनं ठरवलं होतं, जो जसा करतो त्याला तसंच शिकवायला हवं. ती शांत होती, पण मनात ठाम होती. यावेळी काहीही झालं तरी मी गिरीशला मदत करणार नाही. मीही माझं सगळं स्वतःच करते. हा कसा स्वतःला मॅनेज करतो ते बघू. गिरीश 3 दिवसांनी USला जाणार होता आणि प्राजक्ता याच वेळी कोल्हापूरला मावशीकडे जाण्याच्या विचारात होती. डोक्यावर पडेल तेव्हाच अक्कल येईल, हा विचार करत तिने निर्णय घेतला.
पुणे-बंगलोर महामार्गावरून गाडी वेगाने पुढे सरकत होती. प्राजक्ताचं शरीर प्रवास करत होतं, पण मन तिथेच अडकून राहिलं होतं. सगळे पेपर्स नीट ठेवलेत ना? Laptop charger, phone charger, power bank, passport आणि आणखी कितीतरी महत्त्वाचे कागदपत्रं जी हरवली तर मोठ्या अडचणींना तोंड द्यावं लागेल. मनात हजारो विचारांच्या गर्दीने गोंधळ उडाला होता. हे देवा, काय करू मी? त्यांना एकट्यांना सोडून चूक तर नाही केली ना? सगळं ठीक असेल ना? प्राजक्ताला भीतीदायक विचार सतावू लागले. तिने हलकंसं डोकं झटकलं आणि स्वतःला सावरलं. एक दीर्घ श्वास घेतला आणि डोळे मिटून शांत बसली. कोल्हापूरला पोहोचल्यानंतर तिने पाहिलं, मावशी गेटवरच उभी होती. तिला पाहताच मावशीने हसून स्वागत केलं आणि म्हाताऱ्या माणसांचा ठरलेला डायलॉग मारला, "अगं, लग्नानंतर मुली गोडसर होतात, पण तू तर उलट अजूनच बारीक झाली आहेस. तुझ्या आईकडून मला नक्की ओरडा खावा लागणार. ती म्हणेल, माझ्या मुलीचं कुठे लग्न लावून दिलं." प्राजक्ताच्या चेहऱ्यावर हलकासा तणाव उमटला. ती थोड्या आक्रोशाने म्हणाली, "मावशी, ह्याच गोष्टीवरून मी तुझ्याशी भांडणार आहे." प्राजक्ताच्या आवाजात दाटलेली भावना पाहून मावशी गप्प झाली. तिच्या डोळ्यांमधील वेदना ती समजून घेऊच लागली. तितक्यात काकांनी हसत चुटकी घेतली, "अगं, तुझ्या मावशीला भांडायचा विचारही करू नकोस. सुरुवातीलाच हरशील, अनुभवाने सांगतो." मावशीने त्यांच्याकडे रोखून पाहिलं आणि एका कटाक्षातच त्यांना गप्प बसवलं. हसत, मस्करीत स्वादिष्ट जेवणासोबत प्राजक्ताचं मनमोकळं स्वागत झालं. जेवणानंतर प्राजक्ता सुस्तावली. मावशी तिच्या जवळ बसली. प्राजक्ताने तिच्या मांडीवर डोकं ठेवून डोळे मिटले. "प्राजू, कशी आहेस गं? घरचे सगळे नीट आहेत ना? सगळं कुशलमंगल आहे ना? आणि आनंदाची बातमी आहे का?" घरातील वयस्कर लोकांचा हा ठरलेला प्रश्न ऐकून प्राजक्ता वैतागली. "काय मावशी, तुझे विचार पण तुझ्या वयासारखे जुने झालेत." मावशीने भुवया उंचावल्या. "म्हातारी आणि मी? अजूनही तरुण आहे गं. म्हातारपणाचे लक्षण तर तुझ्या चेहऱ्यावर दिसत आहेत." प्राजक्ताने डोळे वटारले. "ना तुझ्या चेहऱ्यावर आनंद, ना लग्नाचा हुरूप. हिऱ्यासारखा नवरा मिळाला तुला आणि तर तुझी ही अवस्था. काही चाललंय का गं तुमच्यात? तुझी सासू सांगत होती गिरीश लवकरच यूएसला जाणार आहे. गेला नाही का अजून?" प्राजक्ताने थंड आवाजात उत्तर दिलं, "2 दिवसांनी जातोय." "मग तू इकडे का आलीस?" मावशीच्या आवाजात चौकशीपेक्षा संशय अधिक होता. अनुभवाने हुशार असलेल्या हकीमासारखी ती नेमकं दुखणं शोधू लागली.
का येऊ नये का? मला येण्याचा अधिकार नाही का? मी त्याची गुलाम आहे का प्रत्येक क्षणी त्याच्या सेवेत उभा राहायला? प्राजक्ता रागाने उठून उभी राहिली. मावशी तिच्या स्वरातील वेदना ऐकून क्षणभर गप्प झाली. तिचा ठाम आवाज जरासा लडखडला. असं नाही गं, पण निदान त्याला निरोप देऊन आली असतीस. तो काय विचार करत असेल? प्राजक्ताच्या डोळ्यात वेदना आणि असंतोष दाटून आला. तो काय विचार करतो याची तुला एवढी काळजी आहे. पण मी काय विचार करते याचं काहीच घेणंदेणं नाही का तुला? मावशी शांत झाली. खरं तर हे आहे मावशी, तू मला हिऱ्यासारखा मुलगा शोधून दिला नाहीस आणि त्याऐवजी तुझ्या मैत्रिणीच्या नालायक मुलाला माझ्या गळ्यात बांधलंस तू. तू रक्ताच्या नात्यापेक्षा मैत्रीचं नातं निभावलं आहेस. मावशी प्राजक्ताकडून या आक्रमणाची अपेक्षा करत नव्हती आणि ते सहन करण्यासाठी तिला स्वतःला सावरण्यासाठी काही वेळ लागला. प्राजू बाळा, तू काय बोलत आहेस? माझ्यासाठी तर सगळ्यात पहिली तू आहेस. मला तुझी खूप काळजी आहे. आणि पुरुषांची जातच अशी आहे. नात्यांमध्ये चूक कोणाची का असेना, त्यामध्ये नेहमीच महिलेला सहन करावं लागतं. मावशीने इमोशनल कार्ड खेळायला सुरुवात केली. पण प्राजक्ता शांत होती. पण झालं तरी काय ते सांग. काय अवस्था केली आहे माझ्या पोरीची. भेटला तर त्याचे पाय तोडून ठेवीन. मावशी प्राजक्ताच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. आता एवढं नाटक करू नकोस. तुम्ही दोघी बहिणी खरंच ड्रामा क्वीन आहात. मावशी गप्प बसली. हे तर विचित्र आहे. ना तुझ्याकडून बोलू देतेस ना तिकडून. मग मी करू तरी काय? मावशीने मनाशी देवाला आठवलं आणि पुढील रणनीती तयार केली. प्राजक्ताला पुन्हा ओढून मावशीने आपल्या मांडीवर झोपवलं आणि तिच्या केसातून हात फिरवायला सुरुवात केली. ठीक आहे, जरा स्पष्ट सांग. तुझी शपथ मी कुणालाही सांगणार नाही. तुझ्या आईला पण नाही. तुझी काळजी घेत नाही का? तुझ्यावर प्रेम करत नाही का? तुझ्याशी भांडतो का? तुझं ऐकत नाही? काहीतरी सांग. झोपल्या झोपल्या प्राजक्ता विचार करत होती. आता मावशीला काय सांगू? माझी काळजी घेतो, प्रेम पण करतो. कितीही भडकवलं तरीसुद्धा माझ्याबरोबर भांडत नाही. उलट दोन चार विनोद करून, खिखी करून कधी निघून जातो कळतच नाही. मावशी, असं काहीच नाही. फक्त वाटतं आम्ही दोघं विपरीत ध्रुव आहोत. फक्त लग्नाच्या नावासाठी आम्हाला बांधून ठेवलं आहे. आमच्यात काही समान नाही. ना सवयी, ना व्यवहार, ना आवडीनिवडी. मग बरोबर आहे ना प्राजू? तुम्ही दोघं नवरा बायको आहात, मित्र नाही. वेगळे तर असणारच. मावशी हसत म्हणाली. हे बघ प्राजू, आपण मित्र असे बनवतो जे सवयीने, व्यवहाराने आपल्यासारखे असतात.
पण देव नवरा बायकोची अशी जोडी बनवतो ज्यामध्ये दोघे एकदम उलटे असतात. म्हणजेच एकामध्ये असलेली कमतरता दुसरा पूर्ण करेल आणि मग दोघे मिळून संपूर्ण होतील, सर्व गुणसंपन्न. तुला विश्वास बसत नसेल तर कोणत्याही जोडीला विचार. एक जास्त गरम असेल तर दुसरा थंड, एकाला गोड खायला आवडत असेल तर दुसऱ्याला खरट, एक लवकर उठत असेल तर दुसरा उशिरापर्यंत झोपून राहण्याचा हट्ट करेल, एक घरभर पसारा करेल तर दुसरा तो आवरत राहील, एक उशिरा चालणारा असेल तर दुसरा घड्याळाच्या पुढे चालणारा असेल. मावशी तिच्या धुंदीत बोलत चालली होती. पण तिच्या शेवटच्या दोन वाक्यांवर प्राजक्ता विचारात पडली. तिला असं वाटलं की जणू मावशीला सगळं माहीत झालं आहे. एक नेहमी हसत राहील तर दुसरा नेहमी चिडलेला, प्रत्येक गोष्टीवरून भडकणारा. बोलताना मावशीने प्राजक्ताला तिरक्या डोळ्यांनी असं पाहिलं की जणू म्हातारपणातला बदला घेतला. अच्छा, तुझ्या आणि काकांमध्ये तर असं काही नाही ना? दोघेजणही दोन शरीर आणि एक जीव घेऊन फिरत असता. हे फक्त वरून दिसतं प्राजू. आता तुला काय सांगू सुरुवातीला मी किती सहन केलं. तुला माहीत आहे जेव्हा आमचं लग्न झालं तेव्हा तुझ्या काकांना एसीशिवाय झोपच लागत नव्हती आणि मी तासाभरातच थंडीने आकडून जात होते. पहिल्यांदा एकटे राहत होतो म्हणून मी दुसऱ्या खोलीत जाऊन झोपत होते. मग माझ्या सासूबाईंनी आमच्याबरोबर राहायला सुरुवात केली. त्यामुळे खोलीतून बाहेर येणंही कठीण झालं. नाहीतर कळलं असतं काय काय अफवा उठवल्या आहेत. मग मी तुझ्या काकांची झोप लागली की एसी बंद करत होते. ते रागाने उठत आणि रागाने पुन्हा एसी चालू करत. ते मला म्हणत, हे बघ सुनंदा, जर कधी आपला घटस्फोट झाला तर त्याचं कारण हा एसी असणार. मावशी हसत जुन्या आठवणींमध्ये रमली होती. मग काय झालं? प्राजक्ताला मावशीच्या बोलण्यात रस वाटू लागला. काय होणार, तुझ्या काकांनी कूलिंग कमी केलं आणि मी एक मोठा ब्लँकेट घेऊन झोपू लागले. म्हटलं होतं ना, सगळं सहन बायकांनाच करावं लागतं. राहू दे मावशी, काकांनी पण कमी केलं ना. प्राजक्ता हसत म्हणाली. हेच तर आहे प्राजक्ता, आनंदाने बरोबर राहायचं असेल तर मधला मार्ग काढावा लागतो. पण मावशी, मी आणि गिरीश प्रत्येक गोष्टीत वेगळे आहोत. मलाच माहीत आहे मी कसं त्यांना सहन करत आहे. तसंच सहन करत आहेस जसं तो तुला सहन करत आहे. आणि तो तर तुला किती प्रेमाने सहन करतो आणि तू तर तक्रारी करत राग काढून सहन करतेस. मावशीचं बोलणं ऐकून प्राजक्ता भडकली. मला सहन करत आहे? नाहीतर काय? जर तो तुझ्या सवयीनुसार चालत नाही तर तू तरी कुठे त्याच्या सवयीनुसार चालतेस? आणि तो तुला असं सोडून पळून गेला नाही आणि नाही त्याने कोणाजवळ तुझी तक्रार केली. तो माझी काय तक्रार करणार? माझ्याशिवाय त्याचं एक दिवसही काम होणार नाही.
हा तुझा गैरसमज आहे प्राजू. तू बघ, तुझ्याशिवाय पण त्याचं सगळं काम आरामात होईल. मावशी, तूच बघ, प्रत्येक तासाला त्याचा फोन येईल. हे कुठं ठेवलं, ते कुठे ठेवलं, हे कसं करू, ते कसं करू. या गैरसमजुतीमध्ये राहू नकोस. जेव्हा तुम्हा दोघांचं लग्न झालं नव्हतं तेव्हापासून मी त्याला ओळखते. तो हॉस्टेलमध्ये राहिला आहे. वेगवेगळ्या शहरांमध्ये नोकरी केली आहे. कितीतरी वर्षांपासून एकटाच सगळं करत आहे. त्याची आई जात नव्हती त्याची गृहस्थी सांभाळायला. एके दिवशी तुझ्या सासूबाई मला काय म्हणत होत्या? काय म्हणत होत्या? प्राजक्ताचे कान टवकारले. त्या म्हणाल्या, सुनंदा, तू सुनेच्या नावावर टोमणे देणारी सून आमच्या गळ्यात बांधली आहेस. बघल तेव्हा माझ्या मुलाच्या मागे लागलेली असते. नियम, कायदे शिकवत असते. स्वतःच्याच घरात सुखाने राहू शकत नाही बिचारा. तोच हे सगळं हसत हसत सहन करत आहे आणि तरीसुद्धा कधी तक्रार करत नाही. हेच सगळं ऐकून प्राजक्ताच्या भुवया चढल्या, पण ती गप्प राहिली. असंच मावशी आणि भाचीच्या अंतर्गत बोलण्यात वेळ निघून जात होता. पण या चर्चेच्या दरम्यान गिरीशचा ना कोणता मेसेज आला ना फोन. प्राजक्ताचं मन तिथेच लागलं होतं. ती पुन्हा पुन्हा फोन चेक करत होती. फोन आला नाही ना काही विचारण्यासाठी? हे बघ प्राजू, तुला वाटत होतं तो तुझ्यावर निर्भर आहे, पण सत्य तर हे आहे की तू त्याच्यावर पूर्णपणे निर्भर आहेस. मावशी, तू हे काय बोलत आहेस? मी पूर्णपणे स्वतंत्र आहे. प्राजक्ता अडकून म्हणाली. अच्छा, खरं सांग, जेव्हापासून तू आली आहेस 2 मिनिट पण असे गेले आहेत का की तू त्याच्याबद्दल विचार केला नाहीस? तू त्याच्यावर एवढी निर्भर झाली आहेस की त्याच्याशिवाय दुसरं काहीही विचार करू शकत नाहीस आणि नाही पाहू शकतेस. तुझ्या आवडीची कढी बनवली होती, पण तू उदास मनाने खाल्लीस. तू दिलेली साडी मी नेसलेली आहे आणि तू नोटीसही केलं नाही. मावशी तक्रार करण्याच्या शब्दात म्हणाली. तुझा सगळा विचार त्याच्या सवयींमध्ये अडकून राहिला आहे आणि बघ, तो आरामात USला निघून जाईल. मला त्याचा फोन आला होता की मी तुझी काळजी घेऊ. तुला फोन करून त्याला डिस्टर्ब करायचं नव्हतं. हे ऐकून प्राजक्ताचं मन रडू लागलं. गिरीशला शिक्षा देण्यासाठी आली होती, पण स्वतःला शिक्षा मिळाली होती. मन आतून रडत होतं, अस्वस्थ झालं होतं. गिरीशचा हसणारा चेहरा आठवून तिचा अहंकार गळून पडला. ती स्वतःलाच दोष देऊ लागली होती. त्याला निरोप न देता निघून आली होती. आता एक महिना त्याच्याविना कशी राहणार? मावशीच्या स्नेहाने भरलेल्या सावलीत 2 दिवस घालवून प्राजक्ता पुन्हा घराच्या दिशेने निघाली.
तिने घराचं दार उघडलं. तिला सगळीकडे गिरीश उभा राहिलेला दिसत होता. हसत असणारा गिरीश, काहीतरी मस्करी करणारा गिरीश. प्राजक्ताने टेबलावर बॅग ठेवली तर खुर्चीवर पडलेल्या टॉवेलवर तिची नजर गेली. तिनं एक स्मित केलं आणि किती वेळा सांगितलं टॉवेल बाल्कनीमध्ये सुकत टाकत जा. प्राजक्ताच्या रागावर उत्तर असायचं, काय म्हणत आहेस प्राजू? तुला माहीत आहे तो टॉवेल माझ्याकडे विनवण्या करत होता की मला दिवसभर बाहेर टांगलं जातं, बाहेर किती ऊन असतं, जरा 5 मिनिटं स्वतः उभा राहून बघा, सुकलेलं लोणचं व्हाल. म्हणून मी टॉवेल खुर्चीवर ठेवला आहे. तो पण खुश आणि मी पण. ती थोडी पुढे निघाली तर एक बूट पडलेला होता. अजून एक आठवण आठवली. बूट एकत्र काढून का ठेवत नाही? भडकलेली प्राजक्ता आणि गिरीशचा थंडपणा म्हणत, असे दिवसभर बिचारे बरोबरच राहतात, घरी पण त्यांना थोडी जागा दे. तुला माहीत आहे दोघं पण माझ्याजवळ तक्रार करत होते, बघल तेव्हा आम्हाला चिटकून ठेवलं जातं. आम्हा दोघांना पण एकमेकांपासून थोडा ब्रेक हवा आहे. तुला तुझ्या बायकोला नेहमी चिटकून राहायचं असेल तर चिटकून बस, पण आम्हाला माफ कर. त्याच्या अशाच कितीतरी गोष्टी आठवून प्राजक्ता ओल्या डोळ्याने हसू लागली. आता ते बोलणं बालिश वाटत नव्हतं तर त्या बोलण्यावर, त्या शब्दांवर प्रेम होऊ लागलं होतं. मावशीचे शब्द कानामध्ये घुमत होते. देव अशा उलट्या जोड्या बनवतो. एकामध्ये असलेली कमतरता दुसरा पूर्ण करतो आणि दोघं मिळून पूर्ण होतात, परफेक्ट होतात. मावशी, तू एकदम बरोबर बोलतेस. आमची जोडी पण परफेक्ट बनेल. मी गिरीशच्या बेजबाबदारपणाला सांभाळून घेईन आणि त्याच्याबरोबर हसत हसत जगायला शिकेल, असा विचार करत प्राजक्ता मावशी काकांच्या प्रमाणे समजून घेईल. त्यांचा एकच स्टॉप होता, एक सुखी आनंदी जीवन. जसं एका चंद्राच्या रात्री शांत समुद्राच्या किनाऱ्यावर बसून ताज्या वाऱ्याचा अनुभव घेणं. कथा आवडली असेल तर कथेला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.